वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील नामपूर येथे एकतीस वर्षानंतर दहावी ब तुकडीचा स्नेहसंमेलन व विद्यार्थी मेळावा उत्साहात संपन्न. नामपूर इंग्लिश स्कूल इयत्ता दहावी ब तुकडीचे विद्यार्थी एकतीस वर्षानंतर एकत्र येत स्नेहसंमेलन व विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यात सर्वांनी एकतीस वर्षांची दरी भरून काढली. या अनोख्या सोहळ्यात जुने वर्गमित्र, शिक्षक वर्ग यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन, सरस्वती पूजनाने झाली. त्यानंतर उपस्थित शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. त्यांना भेटवस्तू देण्यात आल्यात. सगळ्यांनी आपली ओळख करून दिली. त्यानंतर शिक्षकांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्यातून दहावी ब च्या वर्गाचे विशेष कौतुक केले. अशी बॅच परत भेटली नाही असं ते म्हणालेत. शिक्षकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला खूप काही सांगून गेला. शिक्षकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला खूप काही सांगून गेला. खैरनार सरांनी आम्हाला मोलाच्या प्रतिक्रिया दिल्यात. ज्यावेळेस आम्हाला पेन्शन मिळाली त्याचा इतका आनंद झाला नाही, एवढा आनंद आजच्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना भेटून झाला. एकतीस वर्षानंतर आम्ही गुरुजनांना भेटलो तरी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद थोडासाही कमी झालून कमी झालेला दिसला नाही. आमच्याविषयी त्यांनी खूपच छान उद्गार काढले, त्यामुळे आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना खूपच आनंद झाला. त्यानंतर स्नेहभोजनाचा आनंद घेतला. शिक्षकांनी पुढील आयुष्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. सूत्रसंचलन करणारे बंधू यांची मोलाची साथ लाभली. यांच्यामुळेच कार्यक्रम चांगल्या प्रकारे रंगवता आला आणि विद्यार्थ्यांनीही त्यांची मनोगत व्यक्त केलीत. काहींनी कविता सादर केली, काहींनी गाणे म्हटले, अनेकांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत हास्य विनोदात दिवस रंगवला. ज्याप्रमाणे उगवता सूर्य आशा घेऊन येतो आणि मावळता सूर्य अनुभव देऊन जातो, अशी सगळ्या माजी विद्यार्थ्यांना एक आगळा वेगळा अनुभूती त्या ठिकाणी येऊन गेली. एकूणच एकतीस वर्षानंतरचा हा मेळावा सर्वांच्याच मनात कायमचा घर करून गेला. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वंदे महाराष्ट्र न्यूज टीव्ही प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर सटाणा.
कापडणीस. मी सध्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा तालुक्यात माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. मला दोन मुली आहेत. हा माझा परिचय.
मी महबूब खान शेरखान पठाण, टप्पल नाव राजू पठाण. खरंच मला अभिमान वाटतो या गोष्टीचा आणि आज अंतकरण भरून आलं की मी गोरखच्या एक ग्रुप काढलेला होता, त्याने त्याच्यात सहा मुलं होते.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.